निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
नुकतेच विधानसभा निवडणूक पार पडली आणि बुलढाणा विधानसभेचा निकाल तर धक्कादायकच होता. मतदारसंघात कोट्यवधींची विकास कामे करणारे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांना शिवसेना उबाठाच्या उमेदवार जयश्री शेळके यांनी तगडी लढत दिली. शेवटच्या फेरीपर्यंत हे सांगणे कठीणच होते की निवडून कोण येईल आणि अशात आमदार संजय गायकवाड यांचा आठशे एक्केचाळीस मतांनी निसटता विजय झाला. एका कार्यक्रमात आमदार संजय गायकवाड यांनी आपल्या मनातली भावना व्यक्त करत म्हणाले की एकाही पक्षाचा नेता माझ्यासोबत नव्हता. भाजपाचे अनेक नेते आमचे केंद्रीय मंत्री आमच्यासोबत नव्हते. भाजपाचे आमदार संजय कुटे आणि आमचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी तर आमच्या विरोधी पक्षाच्या उमेदवाराचं तिकीट देखील फायनल केला, असा गंभीर आरोप आमदार संजय गायकवाड यांनी केला आहे. या भाषणाचा व्हिडिओ एकोणतीस नोव्हेंबर रोजी व्हायरल झालाय.
सगळ्या पक्षाचे एकही पक्षाचा नेता माझ्यासोबत नव्हता, एकही पक्षाचा नेता. भाजपाच्या आमचे अनेक नेते सोबत नव्हते, आमचे केंद्रीय मंत्री आमच्या सोबत नव्हते. म्हणजे संजय कुटे आणि केंद्रीय मंत्र्यांनी आमच्या विरोधी पक्षाच्या उमेदवाराचं तिकीट सुद्धा फायनल केलं.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.